नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रोहन आडेगावकर, मुक्काम पोस्ट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9130942334. आज या माझ्या प्लॉटला 4.25 महिने पूर्ण झालेले आहेत. 325 झाडांचा हा प्लॉट आहे. या प्लॉटला रहाणे ॲग्रो बायोटेक यांचं पिकअप 90 हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. अतिशय जबरदस्त असे प्रोडक्ट आहे. साईज, कलर, शायनिंग यासाठी हे प्रोडक्ट अतिशय उत्तम काम करते. या प्रोडक्टचे मी 3 ॲप्लिकेशन केलेले आहेत. आज चौथ्या ॲप्लिकेशनचं नियोजन चालू आहे. तुम्ही बघू शकताय जबरदस्त अशी मालाची क्वालिटी. खूपच छान असा रिझल्ट आहे या पिकअप 90चा. हा 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळं ह्याचा साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. पहिल्या ॲप्लिकेशननंतरच तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येतील. याबरोबरच पिकअप 90 बरोबरच रहाणे ॲग्रोचे आणखी बरेच प्रोडक्ट आहेत. आम्ही ह्या वर्षी रहाणे ॲग्रो सेटिंग किट देखील यूज केलेलं आहे. झाडावरती सेटिंग भरपूर आहे. साधारण 80, 90, 100च्या आसपास झाडावरती सेटिंग आहे. सेटिंग स्टेजमध्ये या प्लॉटला ज्यावेळेस आपला प्लॉट चौकी अवस्थेत होता त्यावेळेस स्पीड 100 हा प्रोडक्ट देखील या प्लॉटला वापरलेला आहे. अतिशय जबरदस्त असे प्रोडक्ट आहेत, तुम्ही नक्की वापरा.
साधारण 250 275 ग्रॅमच्या आसपास मालाची साईज आहे. जबरदस्त असे प्रोडक्ट आहे. पहिल्या ॲप्लिकेशननंतर तुम्हाला लगेच रिझल्ट दिसायला चालू होतील.